शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पोपटी मिरची लागवड करायची आहे परंतु ती कमी तिखट पाहिजे, तर नेमकी जात कोणती लागवड करायची? कारण भरपूर शेतकरी पोपटी मिरची सुद्धा विक्रीसाठी लागवड करतात जे कमी तिखट आहे. तर नेमकी जात निवडताना शेतकरी काय करतो की तिथे चूक करतो. तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहेत की पोपटी मिरची तर लागवड करायची आहे परंतु ती कमी तिखट पाहिजे, जात सुद्धा चांगली पाहिजे आणि उत्पादन सुद्धा आपल्याला चांगलं भेटलं पाहिजे. तर त्याची माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी राहुल शिंदे. सगळ्यात प्रथम म्हणजेच तुम्ही आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून तुम्हाला देणार आहे. तुम्ही जर भाजीपाला उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिली जात मी तुम्हाला ज्या जाती सांगणार आहे त्यापैकी तुम्ही कोणतीही एक जात घेतली तरी चालेल, काहीही हरकत नाही. यामध्ये पहिली जात ती म्हणजेच राशीची सोनल. राशीची सोनल ही जात खूप जबरदस्त असून ही पोपटी रंगाची असून कमी तिखट असलेली ही जात आहे. त्यानंतरची दुसरी जात ती म्हणजेच अंकुर कंपनीची नऊशे तीस ही सुद्धा एक खूप जबरदस्त अशी जात आहे. तर तुम्ही अंकुरची नऊशे तीस ही सुद्धा एक लागवड करू शकता. त्यानंतरची नांगो सीडची एन डब्ल्यू सत्याहत्तर अकरा ही सुद्धा एक जात कमी तिखट असून पोपट्या रंगासाठी प्रसिद्ध अशी ही मिरचीची जात आहे. तुम्ही ही सुद्धा लागवड ही करू शकता. त्यानंतरची जात म्हणजेच ज्वेलरी. ज्वेलरी सुद्धा तुम्ही लागवड करून आपल्या मिरचीपासून खूप चांगलं उत्पादन हे तुम्ही काढू शकता. त्यानंतरची जात आहे ती म्हणजेच कलश कंपनीची दिशा ही सुद्धा एक उत्कृष्ट हिरवी असून कमी तिखट असलेली ही जात आहे, म्हणजेच पोपट्या रंगामध्ये कमी तिखट असलेली ही सुद्धा एक जात आहे. त्यानंतरची जात आहे गोल्डन सीडची महाज्वाला ही सुद्धा एक जात पोपटी असून आपल्याला कमी तिखट असलेली पाहायलाही दिसून येतं. त्यानंतरची जी जात आहे ती म्हणजेच नामदेव सीडची ओमेगा ही सुद्धा एक पोपटी असून कमी तिखट असलेली ही मिरचीची खूप चांगली अशी ही सुद्धा एक जात आहे. त्यानंतरची सेमिनी सीडची सितारा गोल्ड ही सुद्धा कमी तिखट असून पोपट्या रंगासाठी प्रसिद्ध अशी जात आहे. मी तुम्हाला सांगितलेल्या ज्या जाती आहे तर त्या जाती कमी तिखट आहे परंतु पोपटी आहे आणि बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी सुद्धा चांगली आहे, उत्पादनासाठी सुद्धा खूप चांगली अशी ही जात आहे. तर तुम्हाला यापैकी कोणतीही जात पाहिजे असेल किंवा लागवड करायची असेल तर तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. सांगितलेली माहिती ही मिरची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी होती. ज्या शेतकऱ्यांना हिरवी पोपटी मिरची लागवड करून कमी तिखट मिरची लागवड करायची असेल तर यापैकी तुम्ही कोणतीही एक जात निवडून आपल्या शेतीमध्ये लागवड करून खूप चांगलं उत्पादन मिरचीपासून घेऊ शकता. अन्य काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा.